पक्षी जो आहे ना गावरान पक्षी, त्यांना एक तर जास्त खाद्य लागतं आणि त्यामुळे काय काय जण असं म्हणजे जरी त्यांना माहिती नसलं की बाबा त्यांना भाजीपाला वगैरे हे काय टाकावं, ते फक्त फीड वगैरे टाकत असतात. त्यामुळे त्यांचा खर्च वाढणारच, म्हणून ते तोट्यातच जाणार. पण आपण तो खर्च कमी केलाय, म्हणजे पालेभाज्या, परत हायड्रोपोनिक फीड हे सगळं टाकून तो खर्च कमी केलाय. शक्यतो 1-2% फक्त फीड असतं, बाकी त्यांना सगळं भाजीपाला वगैरे.
आता मी ज्या ठिकाणी उभा आहे हे सातारा जिल्ह्यातील वाठार स्टेशन एक अत्यंत छोटं गाव आहे आणि माझ्यासोबत आता ज्या मॅडम आहेत त्यांचं पूर्ण बालपण मुंबईला गेलेलं आहे. पाठीमागे त्यांचं घर आहे आणि छोट्या शेडमध्ये फक्त 300 कोंबड्याचं त्यांनी या ठिकाणी संगोपन करायला सुरुवात केलेली. आणि युनिक युनिक काय तर तुम्हाला सांगतो, माझ्या बाजूला हा हायड्रोपोनिक चारा आहे आणि पाठीमागे जर तुम्ही पाहिलं तर आता पूर्णपणे कोंबड्या भाजीपाला खातात, म्हणजे अगदी नाशवंत भाजीपाला आणि हायड्रोपोनिक चाऱ्याच्या माध्यमातून 300 कोंबड्याचं संगोपन करत तेही अगदी घरातील काम पाहत, म्हणजे महाराष्ट्रातील कुठल्याही अगदी स्त्रियांना जर व्यवसायात यायचा असेल तर हे आजचं आदर्श उदाहरण आहे. फक्त 300 कोंबड्यापासून सुरुवात, परंतु शेतीला पूरक व्यवसाय म्हणून त्यांनी या व्यवसायाला सुरुवात केलेली आणि यामधून ते चांगलं अर्थार्जन करतात. आता आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत की एकंदरीत त्यांची सुरुवात कशी झाली. मॅडम, तुमचं उद्योग भरारी परिवारामध्ये स्वागत आहे. आपल्या शेतकरी मित्रांना तुमचा परिचय सांगा.
नमस्कार, माझं नाव स्नेहल वैभव जाधव, राहणार वाठार स्टेशन.
आम्ही सकाळी जेव्हा आलो तेव्हा तुम्ही मला सांगितलं की तुमचं अगदी बालपण मुंबईला गेले.
हो.
हे विचारण्यामागं की अगदी आपल्या ग्रामीण भागामध्ये आपण अनेक माता भगिनी पाहतो, त्यांना व्यवसाय द्यायचा आहे. अगदी तुम्ही मुंबईतून येऊन इथं सुरुवात केली, ती कशी झाली सुरुवात नेमकं?
सुरुवात तशी म्हणजे म्हणजे हे लग्न झाल्यावरतीच माझी झाली सुरुवात. म्हणजे लग्नाच्या आधी असं काही व्यवसाय वगैरे असं काही नव्हता. पण एक माझ्या मिस्टरने असं म्हणजे विचार केला, एक म्हणजे ते आर्मीमध्ये आहेत तर एक साईड बिझनेस म्हणून करूयात म्हणून म्हणून त्यांनी ठरवलं की आपण कुक्कुटपालन करूयात. म्हणून तिथून मग पुढे सुरुवात झाली ती.
अच्छा, म्हणजे आता तुम्हाला हे काम करायला जमतंय पूर्णपणे?
हो, आता जमतंय ते करायला.
कसं जमलं नेमकं? सुरुवातीला अडचणी काही?
सुरुवातीला अडचण म्हणजे म्हणजे कोंबड्यांचा वास वगैरे, परत त्यांच्याशी मिळतो असं जमत नव्हता. पण नंतर नंतर सवय झाली. त्यांचं म्हणजे जसा जसा थोडा थोडा अभ्यास करायला घेतला तसं तसं ते जमलं.
आता किती कोंबड्या आहेत तिथे साधारण?
आता आपल्या 300 कोंबड्या आहेत, मोठ्या बारीक मोठ्या अशा धरून.
आणि कुठली जात आहे?
ही प्युअर गावरान आहेत.
प्युअर गावरान म्हणजे कोणती त्याच्यामध्ये आता?
गावरान म्हणजे असे भरपूर प्रकार आहेत, त्यात कावेरी किंवा डीपी वगैरे भरपूर आहेत, पण ह्या प्युअर गावरान आहेत, देशी देशी कोंबडे आहेत.
देशी कोंबड्या आहेत. आणि सुरुवात कधी केली याची?
सुरुवात आता वर्ष होईल, जानेवारीत सुरुवात केलेली आम्ही.
जानेवारीमध्ये. बरं, आता 300 कोंबड्याची सुरुवात करत असताना मुख्यतः लोक अंडी उत्पादनासाठी करतात किंवा कटिंग मार्केटसाठी करतात. तुमचा उद्देश काय याच्यामध्ये?
आमचा उद्देश म्हणजे अंडी विक्रीसाठी, परत आम्ही कोंबडे सुद्धा विकतो. फक्त कोंबड्या नाही विकत आम्ही, कोंबड्या आम्हाला वाढवायचेत.
फक्त आम्ही कोंबड्यांची विक्री करतो आणि अंड्यांची.
कोंबड्यांची आणि अंड्याची विक्री करतात.
हा, गिराईक येतात ना कोंबड्यांसाठी, एक दोन असे कोंबडे हवेत, त्यासाठी देतो मग आम्ही.
हे किती महिन्याच्या कोंबड्या आहेत टोटल?
आता ह्यात काही 10 महिन्याचे आहेत, काही 4-5 महिन्याचे आहेत, काही 2-3 महिन्याचे आहेत.
म्हणजे अगदी सकाळी उठल्यापासून तर कसं नियोजन असतं? अगदी शेडचं स्ट्रक्चर तुमचं छोटं आहे, अगदी घराच्या साईडला हे तुम्ही छोटे खाणी सुरू केलेली, तर कसं नियोजन आहे सकाळपासून अगदी?
हो. सकाळपासून म्हणजे सोडलं.
म्हणजे मला हे विचारायचं, अगदी घरातील काम आणि हे मॅनेज कसं करता तुम्ही?
घरातील काम म्हणजे आता माझ्या सासूबाई त्या घरात चला सकाळ सकाळी म्हणजे ते मदत करतात ना, त्यामुळे सकाळचं बाकीचं सगळं काम कोंबड्यांचं मीच करते.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे त्यांना सोडण्यापासून त्यांना खाद्य टाकायचं, त्यांची घाण वगैरे काढायची, हे सगळं.
सगळं तुम्ही करताय.
हम्म.
बरं, आता हे तर पिल्लांची निर्मिती तुम्ही स्वतः करताय की बाहेरून विक्री?
नाही, आम्ही स्वतः कोंबड्या बसवतो, खोडूक कोंबड्या, आणि मग तेथून पिल्लं काढतो.
पिल्ल तिथून काढताय.
हा.
अच्छा, या पुढे या इकडे आता थोडं. आता मला एक इथं तुमचं अगदी छोटं जरी असलं तर अगदी तुमचं इथं वेगळे पण मला जाणवतंय. तुमच्याकडे इकडे हायड्रोपोनिकचं सेटअप आहे, अगदी एक छोटी मशीन आहे आणि भाजीपाला कट करून तुम्ही कोंबड्यांना देताय.
हो. हो. हो.
तर एकंदरीत तुमचं खाद्य व्यवस्थापन कसं आहे या कोंबड्यामध्ये?
बाहेरून खाद्य आम्ही त्यांना शक्यतो टाकतच नाही. सकाळचं सकाळचं जाऊन आम्ही भाजीपाला वगैरे आणतो, तो ह्या मशीनीमध्ये बारीक करून टाकतो. आणि परत हे हायड्रोपोनिक फीड जे आहे ते सुद्धा बारीक करून त्यात त्यांना टाकतो. त्यामुळे शक्यतो बाहेरचं खाद्य त्यांना नसतंच. आणि जरी गरज पडली तरी कधीतरी आम्ही थोडंफार ते फीड, लेअर, फिनिशर वगैरे आहे त्यांचं खाद्य, ते टाकतो फक्त.
म्हणजे तुम्ही आता खाद्य व्यवस्थापन देशी पोल्ट्री फार्म मध्ये महत्वाचं आहे. तर कारण काय आहे, तर त्याच्यामध्ये खाद्यामध्ये खर्च कमी झाला पाहिजे आणि अधिक उत्पन्न मिळालं पाहिजे आपल्याला.
खर्च कमी आणि उत्पन्न जास्त. काय जास्त करून ह्या देशी कोंबड्या आहेत ना, त्यांना खाद्य जास्त लागतं. त्यांचं म्हणजे खाद्य त्यांना जास्त प्रमाणात हवं असतं. त्यामुळे फक्त फीड, लेअर वगैरे असं काही परवडत नाही ना.
बरोबर आहे.
नफा त्यात जास्त आहे या.
हा हा हा
म्हणून आम्ही भाजीपाला वगैरे, परत हे हायड्रोफोनिक फीड हे सगळं त्यांना टाकतो. म्हणजे जास्त करून त्यांचं खाद्यांचा हे कमी व्हावं खर्च आणि अंडी वगैरे त्यांचं जे हे आहे ते जास्त व्हावं.
जास्त हो. आता ह्याच्या मागे एक कारण आहे की तुम्ही सांगितलं की त्याच्यामध्ये भाजीपाला तुम्ही बाहेरून खरेदी करून इथं आणताय, परंतु भाजीपालाचा विचार केला तर भाजीपाला पण महाग आहे आता मग.
हो.
तर मग तुम्ही कुठला भाजीपाला आणता नेमकं?
भाजीपाला म्हणजे सकाळ सकाळी जे मंडई बसते ना, शेतकरी म्हणजे ते कमी रेटने देतात, मग तिथून भाजीपाला सगळं जास्त प्रमाणात, जास्त क्वांटिटीत आणतो. तर म्हणजे कोबी, फ्लावर, टोमॅटो, कांदा म्हणा, सगळ्या प्रकारचे भाजीपाला असतो त्यांना.
तुम्ही सकाळी मंडईतून घेऊन येतात?
हो.
मग इथं आणल्यानंतर त्यांना कसं काय त्यांचं नियोजन पुढचं?
सकाळी आणल्यानंतर तो भाजीपाला आधी धुतो आम्ही, कारण त्याच्यावर भरपूर असे पेस्टिसाइड्स वगैरे असतात.
बरोबर बरोबर.
त्यामुळे तो आधी धुवायचा आणि मग त्या मशनी त्याचे छोटे छोटे तुकडे करायचे, जो मोठा मोठा भाजीपाला आहे. नंतर त्या मशनीमध्ये आम्ही बारीक करून हा, आणि मग त्यांना टाकतो.
बारीक करायचं. सकाळी सकाळी त्यांना टाकताय. बर, याच्यामध्ये एक मध्ये तुम्ही सांगितलं की आता त्यांना बारीक करून टाकताय हे पूर्णपणे भाजीपाला. आता मी साईटला बघितलं तुमचा हायड्रोपोनिकचा सेटअप आहे, परंतु हा चारा तयार करण्याची एकंदरीत प्रोसेस काय आहे?
हो.
प्रोसेस एकंदरीत हा चारा 8 दिवसात तयार होतो. पण एक पहिल्या दिवशी सकाळची मका कोमट पाण्यात आम्ही भिजत घालतो. एक 24 तास ती भिजत घालायची आणि नंतर ती एका बारदानाच्या पोत्यात म्हणजे दडपून ठेवायची मोड आणण्यासाठी एक 2 दिवस. आणि तिथून पुढे मग 2 दिवसानंतर ती मका आम्ही काढतो. एक स्वच्छ पाण्याने एका धुवायची, स्वच्छ पाण्याने धुतो आणि मग ती धुतलेली मका आम्ही ट्रेमध्ये हातरून ह्याच्यामध्ये ठेवतो, स्टँडमध्ये.
स्टँडमध्ये ठेवताय.
हा.
बरं, पूर्ण आता हे 24 तास तुम्ही पाण्यात भिजून घेतल्यानंतर परत तुम्ही त्याला गोणपाटामध्ये भिजून ठेवताय.
हा. हो.
ती कसं ठेवताय?
त्यांना मोड येण्यासाठी.
अच्छा, आणि मग मोड आल्यानंतर?
हा. मोड आल्यानंतर 2 दिवस ठेवतो. 2 दिवसाने त्याला चांगले मोड येतात. मग मोड आल्यानंतर आम्ही ती मका काढतो आणि एका स्वच्छ पाण्याने आधी धुतो, कारण जे त्याच्यावरचं फंगस वगैरे काय असेल, वास वगैरे, तर तो सगळा निघून जातो. आणि मग ती तो आल्यानंतर धुतल्यानंतर ट्रेमध्ये हातरतो आणि ह्याच्यामध्ये ठेवतो ते.
अच्छा, आता ही ट्रेमध्ये पाहतोय पलीकडे चारा तयार झालाय, अलीकडे एकदम मोड आलेले आहे, तर भरपूर धान्य आहे.
हो. हो.
आता याची प्रोसेस, हे ट्रे किती दिवसाचे आहेत खालचे?
आता हे 4 दिवसाचे आहेत ट्रे, असे टप्प्याटप्प्याने ठेवलेत. हे 5 दिवसाचा आहे, हा 6 दिवसाचा आहे आणि हा बघा तयार झालेला आहे, हा 8 दिवसाचा आहे.
8 दिवसाचा आहे हा.
हा.
तो पूर्ण तयार झालाय.
अजून म्हणजे थोडीशी वाढ होईल याची.
आणि तो लगेच कोंबड्याला देत आहे मग?
हा, म्हणजे कोंबड्यांना लगेच नाही द्यायचा, कारण ह्यामध्ये खाली पाणी असतं, ओलावा असतो ना, जेणेकरून त्यांना सर्दीही होऊ नये म्हणून आम्ही हा काढतो ट्रे आधी, एक 2-3 तास सुकवतो आणि मग कोंबड्यांना बारीक करून देतो.
अच्छा, दोन्ही सोबतीला देत आहे भाजीपाला?
हा, दोन्ही सोबतीला.
बरं, याचा काही साईड इफेक्ट आहे भाजीपाल्याचा?
नाही नाही, साईड इफेक्ट नाही, उलट त्यांच्यासाठी चांगलं आहे. जे कॅल्शियम प्रोटीन जे त्यांना हवंय ना ते त्यातून त्यांना मिळतं.
अनेक लोक आहेत की बाहेरचं खाद्य खरेदी करून देतात, तर तुम्ही आता इथं बिलकुल ते देत नाही?
हो. नाही, बिलकुल म्हणजे थोडंफार देतो आम्ही, कारण काय एकसारखं भाजीपाला असला तरी ते खात नाहीत ना, त्यामुळे वेळ असं बदलून वगैरे काहीतरी म्हणून फीड देतो.
परंतु याच्यामध्ये पाण्याचा अंश जास्त असल्यामुळे कदाचित कोंबड्यांना सर्दी होते का याच्यापासून?
हो, होते. म्हणजे स्टार्टिंगला आम्ही तसंच टाकायचो ना बारीक करून, तर त्यांना सर्दी वगैरे व्हायची. पण नंतर आम्ही मग एक हे केलं, म्हणजे अनुभव आला ना त्यातून, म्हणून भाजीपाला आम्ही आधी सुकवतो आणि मग त्यांना टाकतो, जेणेकरून त्यांना सर्दी वगैरे होऊ नये म्हणून.
बरोबर आहे. भाजीपाला थोडं सुकवता आणि सोया डीओसी वगैरे त्याच्यावर?
हा. सोया डीओसी वगैरे मिक्स करून टाकतो.
त्याच्यामुळे काय होतं?
त्याच्यामुळे तो पाणी शोषून घेतो आणि तो चारा सुकला जातो.
अच्छा, मग तो देता. आता हे खाद्य त्यांना कधी देता तुम्ही, कसं नियोजन असतं?
आता ते खाद्य आम्ही सकाळचं ज्यावेळेस मी 7 वाजता कोंबड्या सोडते ना, त्यावेळेस एक अर्धा एक तासानं त्यांना टाकते खाद्य ते, जेणेकरून ते खातात. म्हणजे सकाळ रात्रभर त्यांना खाद्य नसतं, त्यामुळे सकाळी मग आल्या आल्या ते खातात. एक पण 10-1 मिनिटात ते सगळं संपून टाकतात.
बरं, आता या ठिकाणी पाहिलं मी मशीन आहे. शक्यतो आता हे देशी जे कोंबड्या आहेत त्या भाजीपाला तुम्ही असाही टाकला तरी ते खातात.
हो.
मग ही मशीन तुम्ही आणली त्याच्या पाठीमागचं कारण?
भाजीपाला म्हणजे आपण असंही टाकलं तरी खातात ते, पण शक्यतो निम्मा खातात आणि निम्मा भाजीपाला वाया जातो.
वाया जातो.
मग ते वाया जाऊ नये म्हणून मग ते मशीनमध्ये बारीक करून टाकला जातो. म्हणजे ते एक छोट्या छोट्या पार्टिकल्स मध्ये तयार होतो, म्हणून ते म्हणजे त्यांना खायला पण सोपं जातं आणि संपून पण जातं, तर वेस्ट होत नाही.
आणखी एक महत्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे आरोग्य व्यवस्थापन, कारण मर झाली नाही पाहिजे.
हो.
त्यासाठी काय करताय तुम्ही?
तर सर, तुम्हाला आरोग्य व्यवस्थापन मुद्दा अगदी सुरुवातीपासून सांगते. म्हणजे आम्ही एक खुडूक कोंबड्या ज्या बसवतो त्यामध्ये म्हणजे सुरुवातीला त्यांना वगैरे काही होऊ नये म्हणून, किडे वगैरे लागू नये, त्यामुळे आम्ही त्यात तूस टाकून, लिंबाचा पाला, त्यामुळे कापूर, हळद वगैरे मिक्स टाकून मग त्या कोंबड्या बसवतो, जेणेकरून म्हणजे किडे वगैरे काही त्यात जाऊ नयेत म्हणून. आणि जेव्हा त्या अंड्यातून पिल्लं निघतील तेव्हा ती पिल्लं आम्ही एक असं राऊंड करून त्यामध्ये तूस टाकून त्याच्यात ती पिल्लं ठेवतो, लाईट वगैरे लावून. म्हणजे तिथं स्वच्छता वगैरे काय नाही, आधी चुन्याचा वगैरे मारा देतो, चुन्यामुळे कुठलेही जंतू वगैरे येत नाही त्यामध्ये. मग ती पिल्लं आम्ही व्यवस्थित म्हणजे त्यांना उष्णता मिळावी म्हणून लाईट वगैरे तर चालू असतेच. परत रात्रीच्या वेळेस पण आम्ही ह्याच्यामध्ये कॅरेटमध्ये ते डालून ठेवतो व्यवस्थित पॅक करून, जेणेकरून त्यांना ऊब वगैरे मिळावी. परत 7 दिवसांनी त्यांचं vaccination proper time to time vaccination त्यांना असतं, जेणेकरून त्यांना कुठले आजार होऊ नये, त्यांची मर होऊ नये म्हणून. आणि तिथून पुढे मग त्यांना आम्ही बाहेर वगैरे सोडतो.
अच्छा, बाहेर सोडताय. मग ते पिल्लं जेव्हा 27-28 दिवसाचे असतात तोपर्यंत त्यांना कॅरेटमध्येच ठेवताय का?
हो, तोपर्यंत कॅरेटमध्येच असतात ते. म्हणजे असे शक्यतो बाहेर नसतात, त्यांना उभा हवा लागतो ना, लहान आहेत तोपर्यंत, त्यामुळे त्यांना आम्ही कॅरेटमध्ये ठेवतो गुंडवण वगैरे, जेणेकरून त्यांना उब वगैरे मिळावे म्हणून.
बर, त्याच्यामध्ये त्यांना 28 दिवसामध्ये पण लसीकरण करताय तुम्ही?
हो.
त्याच्यामध्ये कुठल्या लस देता?
पहिली 7 दिवसाची लस असते एक मॅरेक्स म्हणून आहे. परत दुसरी लस आहे ती हे जे लासोटा म्हणून आहे. तिसरी गंबोरा देतो. परत लासोटा बुस्टर, असे 4 लसी देतो.
4 लस देता. मर काय होते याच्यामध्ये या कालावधीमध्ये?
नाही नाही, मर होत नाही. एखादी झालं तर एक समजा कमजोर पिल्ल असलं ते जर मरत एक दोन पिल्ल, बाकी असे मर होत नाही आमचे.
बर, अनेक कोंबडी फार्मर आपण पाहिले, एकतर पिल्ले बाहेरून खरेदी करतात किंवा इन्क्युबेटर मशीनच्या माध्यमातून तयार करतात.
हो. हो.
आता तुमची अगदी पद्धत ही नैसर्गिक आहे, तर त्याबद्दल काय सांगाल?
हो. नैसर्गिक म्हणजे आता अलीकडे सगळे म्हणजे इन्क्युबेटर मशीन मधूनच पिल्लं काढतात, कारण आमच्या अंडी पण त्यासाठी जातात. पण आम्ही नैसर्गिकरित्या काढायचं म्हणजे बऱ्याच काळापासून आपण बघत आलोय की घरगुती कोंबड्या बसवूनच पिल्लं काढली जातात, म्हणून आम्ही पण तेच हे ठेवली आहे. तर आम्ही कोंबड्या बसवून खुडूक कोंबडी बसवतो आणि त्यातूनच पिल्लं काढतो, जेणेकरून त्या कोंबडीची ऊब त्यांना मिळावी.
अच्छा, एकंदरीत तुम्ही आता अगदी खाद्य व्यवस्थापन, आरोग्य व्यवस्थापन बद्दल सांगितलं, परंतु याची विक्री आता हे तुम्ही शेतीला पूरक म्हणून केलं आहे, घर सांभाळत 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 तुम्ही हा व्यवसाय करतात, पण याची विक्री कशी करता? कारण मार्केट महत्वाचं आहे.
मार्केटिंग म्हणजे असं काही नाही, फक्त आम्ही हे मुक्त संचारमध्ये केलंय, फक्त ते अंडी विक्रीसाठी.
कटिंग मार्केटसाठी नाही?
नाही नाही, कटिंग मार्केटसाठी नाही. आणि जरी म्हणजे गिराईक वगैरे येतात कोंबड्यासाठी, जर एक दोन असे लागले तर आम्ही देतो ते.
कुठे विकता पण आता ही अंडी?
अंडी म्हणजे अशी भरपूर माणसं आहेत, ते इन्क्युबेटरला लावायसाठी नेतात, 100-200 असे नेतात एकदम. त्यामुळे आम्हाला बाहेर कुठे जावं तर लागतच नाही. त्यांची ऑर्डर येते, आम्ही ते साठवून ठेवतो आणि मग ते घेऊन जातात.
अच्छा, इन्क्युबेटर मशीनसाठी पण अंडे घेऊन जातात?
हो.
आणि असं खाण्यासाठी वगैरे बाहेर?
खाण्यासाठी सुद्धा घेऊन जातात.
बर, आता किती अंडे तुम्हाला मिळतात एकंदरीत महिन्याचं म्हणा किंवा दिवसाचं?
आता एका दिवसाला आम्हाला तरी 30 अंडे मिळतात.
30 अंडे मिळतात एका दिवसाला.
हा. कारण काय आहे, भरपूर त्यात काय काय खुडूक कोंबड्या आहेत, काय काय अंड्याच्या कोंबड्या आहेत, काय काय कोंबड्या अंडी देत नाहीत, अजून आले नाहीत अंड्यावरती. त्यामुळे एक दिवसाला आम्हाला 30 अंडी मिळतात.
बरोबर, एक दिवसाला 30. आणि एक अंडी किती रुपयाला विकताय तुम्ही?
आम्ही एक अंड 10 रुपयाला विकतो, पण आता दर वाढणार आहेत, वाढलेत त्याचे 12 रुपयाला एक अंड होणार.
हे देसी अंड म्हणून तुम्ही विकताय 10 रुपयाला.
हा, देशी. हो.
साधारण जर एक विचार केला तर एक वर्षभरामध्ये तुमचं खाद्याचा खर्च असेल किंवा आता तुम्ही सुरू केलं एक वर्षभर, मग 6 महिन्यात किंवा महिन्यात तुमचा खाद्याचा खर्च आणि तुमचं प्रॉफिट कसं आहे याच्यामध्ये?
प्रॉफिट म्हणायला गेलं तसं बिझनेसमध्ये तोटा सुद्धा आहे, नफा सुद्धा आहे. त्यामुळे आपण असं विचार केला की नाही, एका वर्षात आपल्याला नफा झालाच पाहिजे, पण तसं नसतं ना. म्हणजे जो खर्च झालाय शेडसाठी किंवा पिल्ला आणले ह्याच्यासाठी, तर तो एका वर्षात तो खर्च निघून जातो. कदाचित आपल्याला दुसऱ्या वर्षात त्यांचा प्रॉफिट मिळू शकते.
अच्छा, मग सध्या आता बॅलन्स चालू आहे?
बॅलन्स चालू आहे आता.
म्हणजे आणखी तोट्यात तर नाही आहे?
नाही, तोट्यात पण नाही आणि नफा पण नाही असं.
बर, दुसरं म्हणजे देसी पोल्ट्री फार्म आता तोट्यात चाललाय असं अनेक ठिकाणी बोललं जातंय, तर तुम्हाला काय वाटतं याबद्दल?
तोट्यात म्हणायला गेलं तर जास्त त्यांचा काही तोटा नाही. मुक्त संचारमध्ये असला ना तरी त्यांचा तोटा असा नाहीयेच. फक्त काय आहे, त्यांचा खाद्याचा खर्च. त्यामुळेच जे पक्षी जो आहे ना गावरान पक्षी, त्यांना एक तर जास्त खाद्य लागतं आणि त्यामुळे काय काय जण असं म्हणजे जर त्यांना माहिती नसलं की बाबा त्यांना भाजीपाला वगैरे हे काय टाकावं, ते फक्त फीड वगैरे टाकत असतात. त्यामुळे त्यांचा खर्च वाढणारच, म्हणून ते तोट्यातच जाणार. पण आपण तो खर्च कमी केलाय, म्हणजे पालेभाज्या, परत हायड्रोफोनिक फीड हे सगळं टाकून तो खर्च कमी केलाय. शक्यतो 1-2% फक्त फीड असतं, बाकी त्यांना सगळं भाजीपाला वगैरे असतं.
भाजीपाला देताय तुम्ही. आपल्या ज्या घरातील माता भगिनी आहेत त्यांनाही वाटतंय कुठेतरी छोटा व्यवसाय सुरू करावा, घरातून आपल्या संसाराला आर्थिक हातभार लावावं, अशा महिलांसाठी तुम्ही काय सांगाल एकंदरीत?
सुरू करण्याला असे म्हणजे भरपूर असे व्यवसाय आहेत, पण हा पण व्यवसाय चांगला आहे. तुम्हाला जर जास्तच हे वाटत असेल तर तुम्ही एक 10 कोंबड्यांपासून पण सुरुवात करू शकता. 10 त्याच्या पुढे तुम्ही हळूहळू ती वाढवू शकता. आता आम्ही एक 200 पिल्लांपासून सुरुवात केली, आता आमचे 300 पक्षी आहेत. तसंच तुम्ही जास्त खर्च न करता थोड्याफार ह्याच्यात सुद्धा आपण तुम्ही 10 कोंबड्यांपासून सुरुवात करा, तुम्हाला पुढे जास्त अनुभव येतील. म्हणजे त्याचा खाद्याचा खर्च किंवा त्यांचं पालन पोषण कसं होईल तसं त्याच्यानुसार तुम्ही पुढे आणखीन वाढवू शकता.